श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये वसईत राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ तेजल वेखंडे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा एखाद्या भक्तावर एखादे मोठे संकट येते, जेव्हा जेव्हा एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये अत्यंत वाईट वेळ येते, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची शक्ती त्या भक्ताच्या पाठीशी कशी ठाम उभी राहते आणि त्या भक्ताच्या आयुष्यात आलेले संकट कसे पळवून लावते, हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ऐकूयात हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ तेजल वेखंडे आणि मी वसईमध्ये राहते. तुमच्यासारखीच अत्यंत साधी स्वामींची भक्त. मात्र जसे माझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराज आले तसे माझे आयुष्य पूर्णतः बदलून गेले. कधीही दैवी शक्तीवरती विश्वास नसणारी मी आज मात्र दैवी शक्तीच्या स्वाधीन झाली. खरं तर माझा विश्वास हा कर्मावर होता. लहानपणापासूनच आईबाबांनी सांगितले, चांगले कर्म करायचे, सगळ्यांशी नीट बोलायचे, सगळ्यांशी चांगले वागायचे, मग आपल्यासोबत चांगले घडते. त्यामुळे माझा कर्मावर विश्वास, देव, दैवी शक्ती असं मी कधी मानत नव्हते. मात्र विवाहानंतर असे काही प्रसंग घडले की ज्यामुळे स्वामी माझ्या आयुष्यात आले. खरं तर लग्नाच्या आठ वर्षानंतर स्वामींच्या कृपेने, स्वामींना घेतलेल्या नवसाने मला बाळ झालं. तोपर्यंत सतत घरातले, आजूबाजूचे, नात्यातले, शेजारचे मला वांजोटी म्हणून हिनवायचे.
तेव्हा बऱ्याच लोकांनी सांगितलं स्वामी सेवा कर. दोन वेळा स्वामींनी दृष्टांत दिले आणि तिथून मी स्वामी सेवा करायला लागले. अक्कलकोटला जाण्याचा योग आला. तिथे अक्कलकोटच्या गाभाऱ्यात तिथल्या भटजींनी माझी ओटी भरली आणि तुम्हाला सांगते, त्याच्या काहीच दिवसात मी गरोदर राहिली. जो मला मुलगा झाला तो सुद्धा गुरुवारच्या दिवशी, आणि मग त्याचं नाव आम्ही स्वामी असेच ठेवले. मग तिथून मी स्वामी सेवा करू लागले. खूप नाही पण जसं जमेल तसं मी सगळं काही करायचे. सगळं छान सुरू असताना पुन्हा माझ्या घरच्यांनी मला त्रास देणं सुरू केलं. माझी सासू सतत छळ करायची. माझे मोठे दीर सतत माझा अपमान करायचे. माझी जी जाऊबाई आहे ती सुद्धा मला टोमणे मारायची आणि बऱ्याच वेळा माझे पती मला मारहाण करायचे. ह्या सगळ्या त्रासाला मी खूप कंटाळले. मात्र तरीही मी सहन करत होते, कारण ते म्हणतात ना की मुलीचं लग्न झालं की सहन करावं लागतं. शेवटी कितीही काही झालं तरी सासर हेच तिचं सगळं काही असतं. त्यामुळे मी मुकाट्याने सगळंच सहन करत होते. एके दिवशी मात्र असह्य झालं. काही कारण नसताना माझ्या पतीने मला खूप मारलं. तेव्हा मी स्वामींच्या समोर खूप रडले. स्वामी, मी रोज किती सहन करू? तुम्ही माझ्यासोबत आहात, या घरात आहात, तुम्ही सगळं बघताय, मग तरी पण का असं? त्याचे पुढे काही दिवस निघून गेले. हा त्रास संपत नव्हता आणि आता मला सहनसुद्धा होत नव्हतं. त्याच दरम्यान
मला मानसिक आजारसुद्धा सुरू झाला. माझे पती अवतीभोवती असले तरी ते मला मारतील, माझी अशीच मनस्थिती झाली. काही दिवस निघून गेले. माझ्या बाबांनी मला मानस उपचार तज्ज्ञांकडे सुद्धा नेले. डॉक्टरांनी मला स्टेबल करण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझ्यात काही सुधारणा होत नव्हती. जवळपास दोन वर्ष याच्यामध्ये निघून गेली. आता माझं लक्ष माझ्या बाळाकडे सुद्धा लागत नव्हतं. मी सासू सासरे यांना खूप घाबरायचे. बाहेर निघण्याची मला भीती वाटायची. माझे आईबाबा माझी चिंता करायचे, सतत मला येऊन बघायचे, पण मी वेड्यासारखी वागू लागले. बऱ्याच वेळा मी दोन दोन तीन तीन दिवस अंघोळही करत नव्हते. मी जेवले का हे मला आठवत नव्हते. म्हणजे पूर्णपणे आपण म्हणतो ना की मनावर डोक्यावर परिणाम होतो, अगदी मी तसेच वागत होते. ह्या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी माझे आईबाबा खूप प्रयत्न करत होते, मात्र त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. एके दिवशी माझे आईबाबा मला घेऊन माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी आले. माझं बाळसुद्धा त्यांच्यासोबत होतं. बाळावरून सुद्धा खूप भांडणं झाली. माझे पती माझ्या बाळाला देत नव्हते, पण बाळ लहान होतं आणि मी जरी वेडी झाले तरी मला माझं बाळ माझ्यासोबत हवं होतं. शेवटी हट्टाने भांडून मी माझ्या बाळाला घेऊन माझ्या माहेरी आले. आता तिथेसुद्धा बाबांनी मला बरं करण्यासाठी खूप प्रयत्न केले, मात्र तरीही काहीच अनुभव येत नव्हता.
एके दिवशी गुरुवारच होता. सकाळी साडे दहा वाजले असतील. खरं तर त्यावेळेस माझ्या आईने गुरुवारांचं व्रत धरलं होतं आणि तिचा तो पाचवा गुरुवार होता. तिने स्वामींकडे नवस घेतला होता की मी बरी झाले, मी पूर्ववत झाले तर मी पायी चालत अक्कलकोटला येईन, आयुष्यभर तुमची सेवा करीन. खरं तर आई म्हणाली तर होती, पण ती आता सगळं काही स्वामींवरती सोडून होती. तिचासुद्धा फक्त स्वामींवरती विश्वास होता. स्वामी काही करतील तरच आता होईल हे तिलासुद्धा कळत होते. काही दिवस निघून गेले. बघता बघता माझ्या आईचा अकरावा गुरुवार आला, जो तिचा शेवटचा गुरुवार होता. माझ्यात सुधारणा व्हावी, काहीतरी परिणाम व्हावा म्हणून तिने खरं तर अकरा गुरुवारांचे व्रत धरले होते. शेवटी अकराव्या गुरुवारी तिने पूजा केली आणि ती स्वयंपाक करत असताना न कळत माझ्या मनात काय आलं माहिती नाही, देवघरात मांडलेली स्वामींची मूर्ती आमच्या घरासमोर असणाऱ्या विहिरीमध्ये मी नेऊन टाकली. खरं तर मूर्ती मी विहिरीमध्ये नेऊन टाकली, पण त्याच्यानंतर जेव्हा नैवेद्य ठेवायला माझी आई देवघरात आली तेव्हा स्वामींची मूर्ती नव्हती. मग जेव्हा तिने मला विचारले तेव्हा मी तिला सांगितले, इथे असणारी मूर्ती मी विहिरीत नेऊन फेकली. आईने डोक्याला हात लावला. ती प्रचंड रडू लागली, कारण इतक्या दिवस पूजलेली मूर्ती विहिरीत का गेली तिला कळेना. हा खूप मोठा अपशकून आहे हीच ती डोक्यात घेऊन बसली. काही तास उलटून गेले आणि तुम्हाला सांगते, माझ्या आईला माझ्या सासरवरून फोन आला आणि त्यावेळेस कळालं की माझ्या पतीचा मोठा अपघात झाला आहे. मग माझी आई मला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली. जेव्हा मी माझ्या पतीला बघितलं ते I C यूमध्ये होते. डॉक्टरांनी सांगितलं मेजर अपघात झालेला आहे, पण काही तासामध्ये ते नक्की कसे आहेत आपल्याला कळेल. माझी आई मला घेऊन पुन्हा घरी आली, कारण मला काहीच कळत नव्हतं. माझ्या मनात फक्त भीती होती. घरी आल्यानंतर अवघे काही तास उलटून गेले. पुन्हा डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा पेशंट कोमात गेलेला आहे. म्हणजे ज्या दिवशी मी स्वामींची मूर्ती विहिरीत फेकली त्याच दिवशी माझ्या पतीचा अपघात घडला आणि ते कोमामध्ये गेले. आता ते कधी बाहेर येतील याची काहीही गॅरंटी नव्हती. जवळपास आठ दिवस उलटून गेले. माझे पती कोमातच होते. खरं तर त्यांनी मला कितीही त्रास दिला, कितीही छळ केला तरी माझ्यासाठी ते माझे सर्वस्व होते. मी त्यांच्यावर खूप प्रेम करायचे, पण त्यांच्या त्रासामुळेच मी वेडी झाली होते. ते आजारी आहेत, ते कोमात आहेत हे सुद्धा मला काहीच कळत नव्हते.
मग मी जिथे स्वामींची मूर्ती विहिरीत टाकली होती त्या विहिरीकडे सतत डोकावून बघायचे. माझी आई माझ्यावर खूप लक्ष ठेवायची. जसे मी विहिरीजवळ गेले ती मला आतमध्ये खेचून आणायची. एके दिवशी आई आंघोळीला गेली होती. मी विहिरीच्या बाजूला उभे होती. तिथेच विहिरीतून पाणी काढतात ते एक मोठं भांडं होतं. मी त्या भांड्याचा दोर माझ्या हातात पकडला आणि ते भांडं हे विहिरीमध्ये टाकलं. खरं तर सहजच टाकलं होतं, विहिरीतून पाणी काढता यावं म्हणून ते भांडं मी विहिरीत टाकलं. पण जेव्हा ते पाणी बाहेर आलं तेव्हा चक्क त्यात स्वामींची मूर्ती होती. आता ही मूर्ती घेऊन मी पुन्हा घरात आले. तोपर्यंत आईची आंघोळ झाली होती. मग मी तिला सांगितलं की आपली मूर्ती मी जी फेकलू फेकून दिली होती ती पुन्हा मला मिळाली. ताई म्हणतात त्या दिवशी खरं तर पुन्हा एकदा स्वामींचा संकेत मिळाला आणि त्याच दिवशी माझे पती कोमातून बाहेर आले. म्हणजे सर्वात मोठं संकट माझ्या पतीवर आलं, पण स्वामींमुळे ते टळालं. जे इथे घडलं अगदी ते जसंच्या तसं माझ्या पतीच्या स्वप्नात आलं. जसे ते कोमातून बाहेर आले त्यांनी माझ्या सासूबाईला सांगितलं, पहिले जाऊन तेजलला घरी घेऊन ये. आज तिच्या स्वामींमुळे मी वाचलोय, आज स्वामींमुळे मला जीवनदान मिळाले. मग तेव्हा माझ्या सासूबाई, माझे सासरे मला सन्मानाने घ्यायला घरी आले. पण अजूनही माझी परिस्थिती ही व्यवस्थित नव्हती, कारण अजूनही मला नीट वागता बोलता येत नव्हतं. माझ्या आईबाबांनी मला तिकडे नेण्यास नकार दिला. काही महिने निघून गेले. ताई म्हणतात माझ्या आईने तारक तीर्थ बनवायला सुरुवात केली. मला पूर्वीचं सर्व आठवावं, माझ्या डोक्यावर झालेला परिणाम पूर्णपणे निघून जावा म्हणून माझी आई खूप प्रयत्न करत होती. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही टायमाला मला ती तारक तीर्थ देत होती आणि शेवटी तिच्या तारक तीर्थाचा परिणाम झाला. हळूहळू जवळपास एका वर्षामध्ये मला अनुभव आला. मला पूर्वीचं आठवू लागलं. जिथे सतत माझ्या पाठी आजारपण होतं ते आजारपण कमी झालं. जिथे मी सतत वेड्यासारखं वागायची, काहीही बडबडायची, ते कमी झालं. आणि स्वामींच्या कृपेने तारक तीर्थामुळे मी नॉर्मल झाले. जसे मी बरी झाले मलासुद्धा माझ्या पतीची आठवण येऊ लागली. ते सतत मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होते. मग आपण त्यांना माफ करावं असं ठरवून मी पुन्हा सासरी गेले. आता या गोष्टीला जवळपास आठ वर्ष झालेली आहेत आणि आता सगळं सुखाचं आनंदाचं आहे. ताई म्हणतात आज एका अंगण अंगणवाडीवरती मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. खरं तर ही नोकरीसुद्धा मला स्वामींमुळे मिळाली आहे. आता आयुष्यात काहीच कमी नाही आहे. हे सगळं घडलं ते स्वामींमुळे.
खरं तर खूप मोठी संकट होती, मोठे अपघात होते, सगळं काही विस्कटलं होतं. पण स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या अकरा गुरुवारांच्या व्रताने माझ्या पतीला जीवनदान मिळालं. खूप मोठं संकट आलं होतं, पण स्वामींमुळे ते टळालं आणि स्वामींनी चक्क ते स्वप्नात सुद्धा दाखवलं. आता माझ्या घरचे माझ्याशी नीट वागतात, आम्ही सगळे प्रेमाने राहतो. हे घडलंय ते स्वामींमुळे. एका क्षणी जिथे मी वेडी झाले होते, जवळपास तीन ते चार वर्ष मला मागचं काही आठवतही नव्हते, तिथे मात्र आज मला नोकरी मिळाली. खरंच ही स्वामी कृपा नाही तर काय आहे? श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अद्भुत अनुभव. नक्कीच हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.